virar च्या बोळींज police स्टेशनच्या हद्दीत एका शिक्षिकेच्या घरात आग लागून 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका जळून खाक झाल्या. virar मध्ये राहणाऱ्या एका शिक्षिकेने उत्तरपत्रिका तपासणीसाठी घरी आणल्या होत्या. मात्र सोमवारी घरात लागलेल्या आगीत उत्तरपत्रिकेचा गठ्ठा जळून खाक झाला. virar पश्चिमेमधील आगाशी येथे राहणाऱ्या शिक्षिकेने 12वी कॉमर्स या विषयाचे paper घरी तपासणीसाठी आणले होते. साधारण 175च्या आसपास हे paper असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी अकस्मात आगीची नोंद करून घेतली आहे. तसंच paper संदर्भात बोर्डाकडे पाठपुरावा सुरू असल्याचंही पोलिसांनी सांगितलं आहे. virar पश्चिम येथे राहणाऱ्या शिक्षिकेच्या घरी आग लागल्याने त्यांच्याकडे असलेल्या इयत्ता 12वी विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जळून खाक झाल्या आहेत. यामुळे 12वीच्या विद्यार्थ्यांचं टेन्शन वाढलं आहे. परंतु शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणी महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणाले, शिक्षिका घरी उत्तरपत्रिका घेऊन गेल्या होत्या, हे कायद्याने चुकीचे आहे. उत्तरपत्रिका जळाल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण विद्यार्थ्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण त्या उत्तरपत्रिकांची तपासणी होऊन गुणपत्रिका तयार आहेत, असे ते म्हणाले.